आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक तू विनंती करायच्या आधीच आज मी याच्या आधी सांगल्यात भूकंप झाला असं मला कसं का माहित नसताना काय ना कोण आहे तिकडे घडी बघितल्यावर भूकंपाचं कारण पण समजलं भूकंप पण नाजला याकडे असते <laughs> आज खऱ्या अर्थान मी आज सांगोलं कर सांगोला करायचं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून रण व्यक्त करतो सांगोण्यात आल्यावर आल्यापासून जे फटाके वाचतात ते अजून बंद झाले नाही आणि आपण ज्या पद्धतीने स्वागत केलं बापू मला वाटलंच नाही मी सांगोल्यात आहे मान तालुक्यात असल्यासारखंच वाटत होते सांगोला करानी मला मान मानखटापेक्षा वेगळं समजलं नाही आपलं समजलं याचा आनंद खऱ्या अर्थाने मला मनापासूनचा आहे हा सोहळा इथं होत असताना आपण बघतोय स्टेजच्या उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आज त्यांच्या पुतळ्याचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर बापूंचं तरफदार भाषण पण आहे का पण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सत्काराला उत्तर देत असताना हे फक्त सांगोण्यातच दादा घडू शकतो आमच्या इथं एकमेकाला जेलमध्ये घालायची स्पर्धा <laughs> लागली आहे आणि राजकारणाला हा था खेळ झालाय एकमेकावर बापूस सूर उगवण्याची पद्धत राजकारणामध्ये आता चालू झाली पण सांगोला त्याला आला या तालुक्याला विचार आणि राजकारण कुठंपर्यंत करायचं असतं हे माहिती आहे आणि आदरणीय गणपतराव देशमुख साहेब असतील किंवा बापू असतील आणि बाकी जंत्रिमंडळ असतील या सगळ्यांनीच या तालुक्याला एक आदर्श घालून दिलाय या तालुक्याला वळण लावलं आहे निवडणुकीच्या निकालामध्ये एकमेकाला निकाल लागल्यानंतर घरावेत घेणारे उमेदवार हे सांगवले असू शकतात दुसरा कुठं असू शकत नाही ही संस्कृती जपणारा हा तालुका आणि या तालुक्यातले सगळेच नेतृत्व आज या ठिकाणी स्टेजवर आज उपस्थित आहे आदरणीय रणजितदादा खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे पाण्याच्या विषयावर केलेलं काम रस्त्याच्या विषयावर केलेलं काम आणि खऱ्या अर्थानं खासदार म्हणून काय करायचं असतं खासदारांची कर्तव्य काय असतात हे कुणी आपल्या सगळ्यांना शिकवलं असेल तर ते रणजित नाईक निंबाकरांनी शिकवलं आणि त्याचा परिणाम आपण बघितला की या भागातल्या पाण्याच्या प्रश्नाला गती मिळाली ते आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत शहाजी बापूणी तर बॅटिंग बॉलिंग अँड फिल्डिंग तर सगळं तुम्हीच केले ना आम्हाला बॅटिंग करून दिली ना कोणाला फिल्डिंग करून दिली ना कोणाला बॉलिंग करून दिली सगळं बापणी केलं आज एवढा दिलदारपणे पराभव हो। लोकांच्या अशी तेवढीच मजबूत ना ठेवणारा लोकांच्या हिताचा विचार करणारा नेतृत्व साजी बापांच्या रूपाने आपल्याला मिळालं आज आता दुसरे युवा नेते आणि या तालुक्याचे विद्यमान आमदार सन्मानिय बाबासाहेब घरी दिसायला साधा आहे पण दिसण्यावर जाऊ नका सगळ्या कला इथे करायच्या तेव्हा ते युवा नेतृत्व आज उभं राहिले आणि शहाजी सांगितलं सांगितले दीपका आमदार झाला असता तर मला लय आला असता लय करताना हा तासा चालता म्हणला बापू तुम्ही म्हणला मी नाही म्हणत आम्ही दोघं बी पडलो ते बघ झालं आणि बापूला पाडण्यामध्ये त्यांचा सहभाग असं म्हणतात बापू म्हणत मी नाही म्हणत पण तरी सुद्धा नातं बघा कसं टिकवण आहे ती एकाच एका स्टेजवर हो येते कधी एकमेकाचं कौतुक करत <laughs> ही कला कुठं शिकली कुठली शाळा आहे मला एकदा दाखवा ने मी बी शाळेत ऍडमिशन घेऊन टाकतो या महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जणांनी जास्त काम केलंय त्या ठरणे सहजी वापरून हे कोणी सांगितलं दीपक आबानी सांगितलं आमचे ते मित्र आहेत दीपक आबा तुम्ही काय की प्रत्येकाला आमदार व्हायची इच्छा असते प्रत्येकाला राजकारणावर यायची इच्छा असते प्रत्येक जण आपापलं काम करत असतो त्या भावना काही चुकीच्या नाही अबा तुम्ही उभा राहिला तुमचा हक्का अधिकार लोकशाहीने तुम्हाला दिला जनतेने जनतेचा कौल दिला या ठिकाणी बाळासाहेब उभे बाळासाहेब अंमदनाथ म्हणतात फक्त जिल्हाधीशच ठेवणार आमचं काय बघणार काय आणखी एक स्पर्धा पलीकडे कडे आहेच ती थोडा सुंदर दिसते मध्येच कुणी जर भाषण केलं आबानीबा बरोबर नवानी कधी तयार केला आता बाळासाहेबांना उभा केला ते बघा कसा आहे ते जो आमदार किती बघा निकालच्याही मनात वाटत का वाचारी आणि सगळं असलं महिला आरक्षण पडलं तर नागरिक आहे ते घेतले नाही माहिती त्यामुळं स्टेज वर आदरणीय मी आमचे जिल्हाध्यक्ष चेतन श्री केदार बाबुराव गायकवाड बाळासाहेब एरांडे आजच्या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थानंच वेळ भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी आहेत बा केदार जे आहेत बाकी सगळे आहेत पण गेल्या अनेक दिवसापासून बाळासाहेबांची इच्छा होती की माझा सत्कार केला पाहिजे सत्कार करायचे हो तुम्ही सत्काराला वेळ द्या सत्कारायला वेळ द्या सत्काराला वेळ द्या तसं काय आबा बाळासाहेबांचा माझा संबंध सगळ्यांनीच आवडतात असं नाही पण बाळासाहेब आपला जेव्हा आपण प्रेम करतो माझ्या कधी मधी मदत पण करतो मंडल पण प्रेम कसं करावं काहीच वेळा त्या माणसाला दिली नाही तुम्हाला वाटत असेल बापू तुम्हाला वाटत असेल तुम्हाला त्या माणसाला जयकुमार गोरेनं नया पैशाचं काम अजून दिलेलं आहे नया पैशाचं काम नाही एक रुपयाचं काम दिलं जेवढं फटाकडं वाजवलं तेवढं सुद्धा दिलेलं आहे डिजिटल वाजवला तेव्हा एवढं सुद्धा काम दिलेलं पण हा माणूस माझ्यावर जीवापारखा भेटायला येतो पण काहीच सांगत नाही काय नाही भाऊ भेटायला आम्ही काहीच नाही तुम्हाला भेटलं की बरं वाटत एवढंच काहीच स्वार्थ नाही तुमचा जो समज आहे आवा तसा अजिबात कुणाचं तुमच्या सगळंच सगळ्यांचं कुणाचा समजा असता तुम्हाला अभिमान ते मी सांगितलं प्रेम कसं असावं तर ते बाळासाहेबासारखं असावं आणि मला बाळासाहेबाचा अभिमान या माणसानं मला काय सांगितलं भाऊ खासदार केलं तुम्ही काय सांगितलं मी ऐकलं असं पण विधानसभेला तुम्हाला काय सांगू नका बाबासाहेबांच्या नंतर एकदा लाल झेंडा लावायचा मला मग तिथं तुम्ही काय सांगाल तसं आता मी सांगणार आहे मग <laughs> आपला नेता गेल्यानंतर सुद्धा त्या नेत्याच्या कुटुंबावर त्या विचारावर त्या झेंड्यावर प्रेम करणारा बाळासाहेब पण मी बघितले दोन हजार नऊ पासून सभागृहामध्ये मी होतो आणि तेव्हापासून पाण्यावर त्यांची भाषण मगाशी बापू म्हटल्याप्रमाणे पाण्यावर सभागृहामध्ये बोलत असताना पाण्याबद्दल त्यांची असणारी तळम परंतु खऱ्या अर्थानं बापू एवढा मोठा माणूस एवढा मोठा माणूस ज्या माणसावर त्यांनी प्रेम केलं त्या माणसाने तेवढं त्या माणसाला दिलं नाही हे अगदी नम्रपणे मी सांगेन चुकीचं बरोबर माझं परिश्रण आहे की ज्या विचारावर प्रेम केलं तेवढं पाणी जर जेवढं हवा तेवढ्या प्रमाणात दिलं असतं तर हवा आणखीन हा माझ्यासारखं फोगा आमदार झालं तरी एवढी मोठी मुख्यमंत्री होणाऱ्या माणसाला पुढे ते एक चांगलं प्रश्न होतो तुम्ही स्पष्ट आहे का फक्त म्हणून आपल्याला मला एवढाच या ठिकाणी सांगायचं की आभांच्या नंतर आपण पण काम केलं आमदार म्हणून आपण काम केलं तुमचा एक वर्ष एक कालखंड मला बघता आलं नाही जो तुमच्याबद्दल दंत करता आम्ही वाघमारेदाच्या सोबत खूप ऐकलेलं आहे तसं हसलं बघा अनेक <laughs> गोष्टी वाघमारेदा दोघांच्या आम्ही ऐकलेल्या दिले पण आता जे झाडी डोंगरवाला मी बापू बघितलं ना त्यामध्ये आपण ज्या ताकदीने या पाण्याच्या प्रश्ना लढाई केली विकासाच्या प्रश्नावर लढाई केली आपण ज्या ताकदीने काम केलं बापू खरंच आपल्या मनापासून कौतुक या ठिकाणी आहे आम्ही काय केलं मिटिंगला सोबत आलो दादांनी प्रयत्न केले आम्ही प्रयत्न केले पण आम्ही काही उपकार नाही केले आम्ही सांगोलाकरांनी आमच्यावर जे रूम केलं होतं दादाला खासदार करत असताना त्या रुमातनं उतराय व्हायचा आम्ही प्रयत्न केला बाकी आम्ही काय केलं नाही बापू सगळ्या गोष्टी तुम्ही पुढे घेऊन चालला होता पण मला आपल्याला हे सांगायचं आता ती जबाबदारी बाबासाहेबांची आली आहे ना आता बाबासाहेब मी लाट पण बापूंनी सांगितलं बाबासाहेब नुसतं भाषण करून पाणी येत नाही बरोबर आहे का नुसतं कुठल्या कशा जवळ जायचं नुसतं ढबडी काय गद का गद काय हा मी एवढंच सांगतो बिन पाण्याच्या विहीर तोडी मारायची ज्या विहिरीत मुबलक पाणी आहे देवेंद्र भावच्या तिकडेच आपण विचार करत मुबलक पाणी असणार पाणी असून मी देणार नको येणार लागतील माणसाला तेव्हा आपल्याला माझी विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तालुक्यासाठी आपल्याला कोण काय देणार आहे याचाही आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत असता मी एवढा हो बापू तुम्हाला दोघं नाही सांगेन सगळ्या स्टेजवर बसल्या या तालुक्यातल्या प्रश्नासाठी माझ्याकडं कुणी आला कुणी बी जरी आला तरी सुद्धा जयकुमार गोरे कुठेही कधीही कमी पडणार माझी जबाबदारी आहे ती माझी जबाबदारी आहे त्या जबाबदारीच्या जब हो भावनेत आपण काम करतो मी आपल्याला जाताना एवढंच सांगेन पाण्याच्या प्रश्नासंदर्भात बापू बोलला तू आता उजनीचं पाणी त्याचं काम चालू केलं निरा निळ्यांचं पाणी देवघरचं पाणी आता अंतिम टप्प्यात आहे तेही पाणी आपण आणणार आहे आणि बाकी राजवडी राजेवाडीवर तर सारखीच चर्चा होते या तर राजेवाडीतली स्पर्धा चालली कोणी जयकुमार गोगेला सांगून पाणी सोडलं अशी स्पर्धा पाहू पण सगळ्यांनी मला सांगितलं सगळ्यांनी म्हणून प्रयत्न करत असताना आमच्या स्वतः सारखं पाणी पाहिजे म्हणायचा बापूचा फोन यायचा इकडं आमच्या आमदाराचं तर सारखं पाणी पाणी असायचं पण सगळ्यांना माझं म्हणणं होतं की पाणी द्यायला जयकुमार गोरे कधी नाही म्हणणार ना। एक गोष्ट समजून घ्या पाण्याचा संघर्ष जयकुमार गोरेनं बघितला आहे पाणी नसणाऱ्या भागात माझा जन्म झाला आहे त्यामुळं पाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्याला दिलं पाहिजे ही भूमिका माझी आहे तर माझी बापू एवढीच विनंती आहे पाणी तलावातलं नाही ते जे पाणी आहे ते तुमच्या वाट्याचं बी नाही तरी सुद्धा तरीसुद्धा माझ्याकडे पाणी असलं तर मी द्या कधी मागं राहणार नाही ही भूमिका माझी कायमची आहे फक्त पाणी वड्या नाल्याने सोडू नका पाणी वड्या नल्यानं सोडू नका एवढं एवढं पाणी कष्टानं आणलेलं आहे एवढं पाणी कष्टानं आणलेलं आहे ते पाणी वड्यानं नाल्यानं सोडायचं नाही वापरणं या पाण्याला नीट वापरा नीट वापरा एवढंच मी सांगतो सगळ्यांनी ठिबक बी करायला शिका आता कारण पाण्याचा वापर नीट नाही केला ना तर हे पाणी असं सुरू नाही टिकणार त्यामुळे त्याचाही विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे ही भूमिका या निमित्तानं पण पाण्याची चिंता करूया कुणी आग लावू द्या बापू कुणी आग लावू द्या का तुम्हाला माहिती आहे माझं सगळं त्यामुळं आग लावणाऱ्यांच्यापासून मी सावध राहा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगत असताना आपल्याला याचंही पाणी आवडत पाणी सोडायचं आता उजव्या कालव्याचा पाण्याचा विषय आता आला कालवा समितीची बैठक झाली जवळजवळ सव्वा दोन टी एम सी पाण्याचं आरक्षण झालं आता त्या पाण्यातनं जेवढी बचत होईल तेवढं सगळं पाणी आपल्याला सोडण्याला काळजी करू नका दादांनी आता ती शिकवली सगळ्यांना असं पाण्याची बचत कशी करायची आणि कुठं द्यायचं पाणी कुठं सोडायचं दादाला चांगलं माहिती आहे पण आपल्या सगळ्यांना मला सांगायचं की आपण ही भूमिका घेत असताना आता राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी या ठिकाणी आलोय तुम्हाला सगळ्यांना सांगतो तो फक्त आणि फक्त माझ्या भारतीय जनता पक्षामुळे आले जय मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आदरणीय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळंच मी आज मंत्री म्हणून काम करतोय अन्यथा ते शक्य नव्हतं माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या युवकाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्याला मंत्री करण्याचं काम एकदा बापू जयकुमार गोरे मंत्री करा म्हणून माझं मागायला गेले नाही आमचा दादा गेला असेल तुम्ही गेला असेल पण एकदाही मंत्रीपद मागितलं नाही बिन मागता मंत्रीपद बिनमागता खात ते पण ग्रामविकास खातं जबरदस्त जबरदस्त मला सांगू ग्रामविकास खात काय आहे ग्राम विकास खातं जन्माला आल्यापासून स्मशानभूमी भूमीपर्यंत जे जे लागतं ते सगळं ग्रामविकास खात्यात मिळतं जन्माला आल्यापासून जे लागतं आणि स्मशानभूमीत जाईपर्यंत जे लागतं ते सगळं ग्रामविकास खात्यातलं येतं त्यामुळे बापू काळजी करू yeah, नका रस्ता पाहिजे माझ्याकडे स्मशानभूमी पाहिजे माझ्याकडं स्मशानभूमीला रस्ता पाहिजे माझ्याकडे स्ट्रीट पोड लावायचं म्हणलं तरी माझ्याकडे ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडंच मंदिर बांधायचं म्हणलं तरी सभा सभामंडप बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडलंच त्यामुळे सांगतो बाबासाहेब योग्य ठिकाणी सोडून द्या बाकी विषय पण मी बाबासाहेब एवढंच सांगतो शेवटी आपण सगळे सहकारी मिळून काम करतो राजकारण झालं निवडणूक झाली आता आपण एकत्र येऊन काम करायचं आणि एकत्र येऊन काम करत असताना आपण सगळ्यांनी ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे पण सांग सांग सांगायला आल्यानं आपल्या सगळ्या सहकार्यांना माझं एवढंच सांगतो आदरणीय देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदेसाहेब आता त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री आहे आणि तात्तीनं आज राज्याच्या विकासाचा गाडा पुढे घेऊन जात असताना या समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका जी मोदीजींनी घेतली तीच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली तेच आमचं माहितीचं सरकार घेतं एकनाथ शिंदेसाहेब घेत आहेत आणि सगळ्या समाज घटकाला न्याय देत असताना पहिला मुख्यमंत्री असायचे ज्यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिली मुलाखत दिली असेल तर मला या राज्यातलं पाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत सगळ्यात पहिली भूमिका घेणारा देवेंद्र फडणवीस नावाचा मुख्यमंत्री <classrooms> अनेक झाले अनेक शेतकऱ्यांचे नेते झाले पण त्याला शेतकऱ्यांचं दुःख पाण्याचा प्रश्न कधी कळाला नाही साहेब तो प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना कळाला म्हणून सलग तीन वेळा भारतीय जनता पक्षाचं सरकार आज महाराष्ट्रामध्ये आलंय आहे चौदा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले एकोणीस साली पुन्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले असते बहुमत आपलंच होतं ते झालं आता पुन्हा सरकार आलं तीन वेळा सलग सरकार आलं त्यामुळं अनेक लोक बघतात की या सगळ्या गोष्टी अशाच होत नाहीत लोकांच्या हिताचं काम चालू आहे म्हणून होतं म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी पालकमंत्री आज झालो आहे बापू मला आनंद आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देईन त्यांनी मला पालकमंत्री पण केलं असेल बघा कुठलं केलं मला विठ्ठोरायाच्या नगरीचा पालकमंत्री केला आहे विठुरायाची सेवा करण्याची संधी मला दिली सिद्धेश्वराची सेवा करण्याची मला संधी दिली अक्कल अक्कलकोटच्या स्वामी समर्थांची सेवा करण्याची संधी देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिली या सोलापूर जिल्ह्याची सेवा करण्याची संधी मला दिली याच्यापेक्षा माझ्या नशीब भाग्यात काय असू शकतं ज्या पालखीमध्ये जायला मी तडफडत होतो त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर दिली भारतीय जनता दिली एवढं मोठं सगळं आज आपल्या सगळ्या पाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी केलंय म्हणून तुम्ही बघता पण मी माझ्यासारखा का सामान्य कार्यकर्ता पाण्यासाठी शेतकऱ्यांसाठी सामान्य माणसासाठी संघर्ष करणारा सामान्य माणसाला स्वाभिमानानं उभा करणारा जयकुमार गोरे प्रस्थापितांना बापू नाही चालत आमदार होऊ नेऊन प्रचंड प्रयत्न केले वीस वर्षापासून प्रयत्न करतात मंत्री झाले होऊ म्हणून केले मंत्री झाल्यावर पण अशी कळ उठली आता सगळं सगळ्या गोष्टी करून बघितल्या पण बापू जयकुमार गोरे कधी थांबला नाही आणि कधी थांबणार नाही कारण माझ्यासोबत सामान्य माणसाचे मायमाऊलींचे आशीर्वाद आहेत यांच्यात दम नाही म्हणून कधीतरी मायमाऊलीला फरो उभं करून भानगडी करतात मला त्यांचं सांगणं आहे जर खरंच मर्दाची अवलाद असाल तर एकदा मैदानात येऊन जरा धमे दम नाही बापू मैदानात येऊन जायचा नाही पराभव करू शकले माझे नाही कलाव करू शकले सगळी ताकद लावली सगळ्या बाजूला पक्षातनं पक्षाच्या बाहेर सगळी ताकद लावली नाही पराभव करू शकले तेव्हा षडयंत्र असा प्रयत्न केला तेही षडयंत्र असे किती षडयंत्र घातले किती चक्रवी बापू टाकले तरी हा आधुनिक अभिमन्यू आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा पट्टा आहे लक्षात असू द्या सगळी चक्रवर तोडणार सगळी चक्रवर तोडणार आणि छाताला उभारायला किती किती भांगडी करा पण हे करत असताना ज्या कामासाठी इथं आलोय ते काम कधी विसरणार नाही जोपर्यंत जनतेची सेवा करत राहतो तो जनतेच्या सेवा सोबत राहतील एवढंच आजच्या या कार्यक्रमा दिवशी सांगेन आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन सगळे नेते आपण एका स्टेजवर आलात असा अनोखा बाबा असा अनोखा तो संगण माझ्यासाठी आहे असं कुठल्याही तालुक्यात गेलो तर असं बाप बा दादा सत्कार होता इतिहासात लोन होईल असा सत्कार आहे असा सत्कार दुसऱ्या नुकतंच होऊ शकत नाही हा सत्कार आपण सगळ्यांनी लोन केला आहे आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मागणी सचिन वकिलांचा सांगतोय कोल्हापूरच्या खंडपीठाचा विषय आहे त्याची भूमिका आता ते खंडपीठ लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं खंडपीठ करण्याच्या प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत ते लवकरच ला मार्गी लागतील हे अनिवितनं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि कायम या सांगवण्याच्या प्रेमाच्या रुग्णात राहील एवढं मनापासून सांगतो बाळासाहेब आपल्याला केल्यावली आपल्याला मनापासून धन्यवाद देतो दे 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 आणि थांबतो सई हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद